मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावात दोन गटात झालेल्या वादाच्या नंतर खबरदारीचा उपाय म्हणून या ठिकाणी जिल्हा प्रशासनाची संचारबंदी लागू केली होती. ही संचारबंदी आज दिनांक 2 जानेवारी रोजी रात्री 8 वाजेपर्यंत राहणार असल्याने पाळधी गावात सर्वत्र शुकशुकाट पाहायला मिळत आहे. संचारबंदी काळात जनतेला जीवनावश्यक वस्तू खरेदी करता याव्या यासाठी संध्याकाळी 4 ते 5 वाजता संचारबंदी शिथिल करण्यात येणार आहे. गेल्या 24 तासात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पाळधी गावामध्ये पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात आहे. रात्रीनंतर संचारबंदी उठवली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भात पाळधी गावामध्ये सर्वत्र शुकशुकाट पाहायला मिळत आहे. आज दिनांक 2 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता या गावात सर्वत्र शुकशुकाट पाहायला मिळाला.
गेले 31 डिसेंबरला जो काही अनुचित प्रकार पाळधीमध्ये घडला, त्यामुळे पोलीस प्रशासनाने म्हणा, प्रशासनाने म्हणा, वेळीच हस्तक्षेप घेऊन ही जी कर्फ्यू लावलेली आहे, कर्फ्यूमुळे जे वातावरण अगदी शांत होऊन गेलं. पण त्यामुळे सोबतच आज पाळधीला 40-50 खेडे कनेक्टिंग आहेत. 40-50 खेड्याचे व्यापारी वर्ग, छोटे मोठे जे व्यापारी आहे ते पाळधीच्या व्यापारावरती खूप अवलंबून आहेत. आज पाळधीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आहेत, काही मोठे व्यापारी आहेत, होलसेलर आहे, सेमी होलसेलर आहे. पण हे कर्फ्यू लागल्या कारणाने काय झालं, सगळा व्यापार ठप्प झालेला आहे. आणि जे खेड्यावरचे अवलंबून जे छोटे मोठे व्यापारी असतात किंवा काही छोटे मोठे हमाल म्हणा आपण, काही जे काही रोजंदाराने येणारी माणसं असतात, तर त्यांनाही आज रोजंदारीचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. तर प्रशासनाने जे वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे ही जी परिस्थिती लवकर आणि पटकन आटोक्यात आल्यामुळे प्रशासनाने पूर्ण सर्वे करावा आणि त्यानुसार आजच्या ही जी लागलेली कर्फ्यू आहे ती लवकरात लवकर शिथिल करावी अशी आमची विनंती आहे आणि व्यापार पुन्हा पूर्ववत करावा.
किती नुकसान या ठिकाणी झालेलं आहे तरी काय सांगा?
व्यापारी वर्ग बघितल्यामुळे आपण असं आकडे नाही सांगू शकत, पण लाखोंची उलाढाल आमच्या पाळधी परिसरातली थांबलेली आहे. उद्या आठवडे बाजार आहे, मागे बागेश्वर धाम आले होते, त्यामुळे मागचा आठवडे बाजार भरला गेला नव्हता. पण यावेळी पुन्हा जर उद्या जर आठवडे बाजार नाही भरला गेला तर छोटे मोठे फळ विक्रेते, भाजी विक्रेते त्यांच्यावर खूप प्रॉब्लेम येईल, उपासमारीची वेळ येईल.